मित्रांनो, थांबलोय कारण आमचे जे दोघं पाठीमागून येतात त्यांचा फोन आलेला, ते पाठी राहिलेत वाटतं, पुढे राहिले, त्यांनाच आता कॉल बिल करतो, बघतो पाठीत का पुढे. इथून तरी आम्हाला दाखवतोय एक तीस किलोमीटर पर्यंत दाखवतोय, तीस किलोमीटर दाखवतोय. बघू आता चाललंय, जे पाठी आहेत का पुढे त्यांनाच कॉल करतो आणि बघतो कुठे. तर एन्जॉय करा.
अरे किती?
काय झालं? त्यांचे फोन पण येऊन गेले बघा, भरपूर फोन आलेले. मा-, मला आलेले फोन, पण गाडीवर होतो, तिच्याच फोन होता, उचलला नाही. त्यामुळे आता बघू, चला आता, आता निघतो, बघू ते पुढे आहेत का पाठीमागे आहेत कुठे ते सगळं बघतो आणि सोबतच निघतो आता, कारण पाठी पुढे व्हायला लागलंय सगळं. चलो तर मग कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग. अरे समजलं का आता कुठे? लोणावळा स्टेशन नेमकं.
थोडं जायचं सरळ हा.
सरळ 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 रोड आहे आता पुढे.
चला तर मग आता टायगर पॉइंट पर्यंत पोहोचलोय. एवढी घाण थंडी वाजते ना, आता काय बोलू तुम्हाला. फक्त चेहऱ्याकडे बघा सगळ्यांचे, गुड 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 गुड. बघू आता इथून कसं काय करायचं. आता बॅग विसरून आलोय मी एक ठिकाणी, एक ठिकाणी आता बॅग विसरून आलोय. विसर भाऊ जास्त व्हायला लागलं. मी आता परत बघू तिथं जातो, बॅग घेतो. पहिला आता इथं टायगर पॉइंटला आलोय. बघून घ्या पाठीमागचं लोकेशन खतरनाक आहे एकदम. पाऊस पण आहे तसा बऱ्यापैकी जोरात. आता बघू कुठं कोरीगडला जायचा प्लॅन होतोय फिक्स का नाही होते, कारण पोरं बोलतात इथं भुशी डॅमला जाऊ. मग भुशी डॅमचं बघू, भुशी डॅमचं झालं नाही तर मग इथून परत डायरेक्ट कल्टी द्यायला लागेल.
एक मिस कॉल दे रे, स्क्रीन हे झाली आहे. डबल टॅप पण नाही होत बटन. अरे नाही, हे झालंय.
बघा तुम्ही भारी लोकेशन तर मस्त एक नंबर आहे.
अरे एक मिस कॉल दे.
बघा पोरं बघा,
अरे माझा फोन आतमध्ये, मिस कॉल फोन मध्ये गेलाय पाणी, मध्ये गेलाय पाणी माझे.
त्याच्यात बॅग विसरून आलोय, त्याच्यामुळं आता लोणावळ्यात विसरून आलोय. तिथं बॅग असेल का नाही मग ते पण आहे ना आता, त्याच्यामुळं आता बघू कसं काय होतं.
डबल टॅप चालू नव्हते, हे झाले ना फोन पाणी बिणी पडलं.
पुढं जातोय का इथून परत रिटर्न जातोय.
आता झालं, बरं झालं, बेस्ट झालं.
थंडी तर एवढी घाण वाजते ना, असं कुडकुडतात पोरं. आणि त्या बॅगेत होते शर्ट सगळ्यांचे, टी शर्ट होते, पॅन्टी बिंटी, नाईट पॅन्ट सगळ्यांच्या येते होते. मग आता काही बॅगच नाही तर आता काहीच नाही. त्याच्यामुळे आता इथून परत जाण्याची वेळ येते का बघू, आम्ही थोडं पुढं जातोय.
नवीन शूज घेतलाय, नवीन शूज घेतलाय. पुढे गेले
काय बोलतो आद्या, कसं वाटतंय तुला?
मस्त हातात आली,
गरमी होते का नाही जास्त?
हातभर फाटली हातात आली.
जास्त गरमी आहे रे, गरमी जास्त होती.
हा ना, गुडगुड करतो एवढी गरमी.
हा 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 एकदा एक्सपिरियन्स घेऊन बघा. लोणावळ्यापासून आहे पंचवीस किलोमीटर अंतर आहे कोरीगड किल्ला. पण आम्ही कोरीगड किल्ला प्रॉपर नाही गेलो अजून, इथं टायगर पॉईंटवरच थांबलोय. तिथूनच आम्हाला थंडी वाजायला लागले, त्याच्यात माझी बॅग, त्याच्यामुळे आता परत जायचा विषय आहे. काय करायचं, दुसरं ऑप्शनच नाही. कारण बॅगेत पण ऑफिसचं येते सामान ते येते होते. पाठीमाग बघा पर्यटक कसे येतात. इथं पर्यटक असे आले ना की कचरा इथे नाही जास्त गेला पाहिजे. पर्यटक येऊन इथं बोटल येते टाकतात ना, त्याच्यामुळे अजून एक कचरा येते होतो. हात दुखायला लागला, एक मिनिट. पर्यटक आले ना कचरा बिचरा नको करायला फक्त. पर्यटक तर भरपूर येतात. हे काय बघा पाठीमागं बघा, बॉटल बिटल आपापले घेऊन जावा प्रत्येकाने आल्यावर, इथं टाकू नका.
रेनकोट घ्या, रेनकोट
मेन म्हणजे पहिली तुमची बॅग असेल ना ती बॅग सेफ ठेवा, नाहीतर प्रॉपर डबा बिबा सगळं आणलंय बघा.
बघा यार ने
कपडे राहिले नाही फक्त, नाही तर डबा बिबा सगळं आणलंय.
बहिणीचा डबा आणला उचलून.
दही पाहिजे, दही पाहिजे, दही पाहिजे.
मस्त चपाती भाजी दे ना मला, मस्त चपाती भाजी आणले. चपाती भाजी नाही सॉरी,
चपाती भाजी आहे, ते पराठे ते.
खारडा पराठा आहे, खारडा पराठा.
पराठे पराठे. अरे तोडलं पण नाही जात रे आद्या.
काय पराठा?
दही नाही, दही नाही. हम्म, दही नाही. पाहिजे पाहिजे कोण गेलं?
पोलीस नाही
आलट बलट झालं का वर काय?
पडलं काय?
चला तर मग ते झालं आलोय आम्ही भुशी डॅमला. बघा भुशी डॅम भरलेलं तर नाही आता, या बॅक साईडला आहे, पाठीमागच्या साईडला आहे, भरलेलं नाही.
सगळं तर भरलेला नाही.
इथं स्विमिंग विमिंग करतात लोक. एवढा पाऊस भिजलेत आणि अजून पोहतात, काही डोकं असलं नाही. बघू आता कुठं जायचं काय नाही. आता भुशी डॅमला आलोय, थोडं करू इथे एन्जॉय. मस्त लोकेशनचं तुम्ही पण हे घ्या, खतरनाक आहे एकदम खतरनाक. आणि त्याच्यात पाऊस चालू आहे ना, अजून भारी वाटतंय. तिथे लांब बघा धुके पडलेत, ह्या डोंगरावर बघा काय क्लास वाटतंय. आता कोरीगडचं पण झालं असतं आमचा, पण आता गॅस समजून घ्या, बॅग राहिली प्लस त्याच्यात अजून वरती पाऊस जास्त होता, परत अजून ती पोलिसाची गाडी गेली ती पण बघितली असेल तुम्ही, त्याच्यामुळे आता नाही गेलो वर,
लय लावून कुठं उतरणार आहे एवढीच साठी.
उतर ना रे,
रिक्स नको बोललो आता कशाला परत आपण एक
हे नाही
उतर रे, जाऊ उडी मारून
तर आलोय अचानक. आता पोरांचं चालू आहे उड्या
उतरायचं तर
पाव येत नाही.
मारणं, मला तर पोहता येत नाही, बघू आता उड्या मारतायत का नाही.
अरे मला तर कुठं येतं
त्यांच्यामुळे उड्या मारताना जरा घेऊ आपण व्हिडिओ, कारण भारी वाटतंय जरा. हा बॅग राहिली तिथं टेन्शन आहे माहिती आहे का जाम. बघू आता बॅग भेटन तसं काय नाही, बॅग कुठं जाणार नाही पण तरी.
वाटलं झोपले होते, उठले आले.
ते फोटो काढतो या, फोटो काढून होतो ना, फोटो काढून होतो.
चला तर मित्रांनो, फ्रेश बीच झालं सगळं. आता जिथं बॅग राहिली तिथं आलो आपण. हे बघा पाठीमागचा राजस्थानचं हॉटेल, हॉटेल नाही सॉरी चिक्कीवाला आहे. बॅग पण भेटली सुखी सलामत, कुठं बरं वाटलं जरा आता. हा ते आता हे सगळे चालले पुण्याच्या वाटेने आणि मी आता इथून लोणावळा स्टेशन जवळ आहे, मला लोणावळ्याला सोडतील तर मी जाईन लोणावळ्यावरून मुंबई. तर असं झाला प्रवास थोडक्यात एकदम. जायचं होतं कोरीगडला. कोरीगडचा तसा प्लॅन चालू आहे आमचा एक वर्षापासून, पण अजून प्लॅन काय होतच नाही. बघू आता नंतर कधी प्लॅन होतोय का का नाही होतोय. बरोबर का नाही? प्लॅन कधीपासून होतोय?
आता एक दीड तास झाला गाडी.
वर्ष झालं, एक वर्ष एक वर्ष आलं प्लॅन होतोय. आता कोरीगडला जायचं होतं, तिथं पण समोर ते पोलिसांची गाडी गेली, ते बोलते पुढे जाऊ नका असं तसं. त्याच्यामुळे आज तिथं परत आणि इथं भुशी डॅमला तुम्ही बघितलं असं, भुशी डॅमला गेलो, थोडा वेळ थांबलो आणि आलो.
मी गेलोय घरातून कितीला, दीडला गेलोय, म्हणजे एकला गेलोय घरातून.
आता काय जाऊ द्या, चला. आता ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या भावाच्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. चलो बाय.